नमस्कार, आपण पाहताय कोकण वार्ता न्यूज. कोकण वार्ता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. खेड तालुका समाजसेवेच्या क्षेत्रातील अथांग योगदानासाठी ओळखले जाणारे मनसे खेड तालुका माजी तालुकाध्यक्ष आदरणीय संदीप फडकले साहेब यांनी आपल्या ग्रामीण भागातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नामुळे पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या मनावर ठसले आहे. यावेळी चोरवणे गडकरवाडी गावठाणात रात्रीच्या अंधारात मात करण्यासाठी सौर दिव्यांची उभारणी करून त्यांनी गावकऱ्यांचं जीवन सुलभ केलंय. गावातील रहिवाशांनी सांगितल्याप्रमाणे या भागात रात्रीच्या वेळेस अंधारामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. विशेषतः गावातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी योग्य वातावरण मिळत नव्हते, तर नागरिकांना रात्रीच्या वेळेस सुरक्षिततेची चिंता सतावत होती. ग्रामस्थांच्या विनंतीनंतर संदीप फडकले साहेबांनी या समस्येचं निराकरण करण्याचं ठरवलं आणि 2 महिन्याच्या आत सौर दिव्यांचा प्रकल्प पूर्ण करून दिला. या उपक्रमामुळे गावकऱ्यांचं जीवनमान सुधारलं असून रात्रीच्या अंधारात सुरक्षा आणि सुविधा दोन्ही सुनिश्चित झाल्या आहेत. Bureau report, Kokanvarta news, Khed. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या कोकण वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.